परंतु तो नाही. माझा सांगण्याचा मुद्दा, मी कोणाची बाजू कोणाला विरोध करत नाही, पण एकीकडे जर धनंजय मुंडेंचं नाव सगळी दुनिया घेत असताना त्याच्यावर आरोप केला जात नाही, ते एक आमचा साधा नवना दौड भोकरदनचा शिवसेनेचा तालुका प्रमुख, याचं नाव का येतं आणि याच्यावर गुन्हा का दाखल होतो? मला असं वाटतं राजकीय पक्ष कशा पद्धतीनं या सगळ्या यंत्रणा स्वतःसाठी वापरतात सभापती महोदय, याचं एक उदाहरण आहे सभापती महोदय. सभापती महोदय, माझ्याकडे अनेक फसवणुकीच्या घटना आहे. अनेक काल मला वाटतं खालच्या सभागृहात बेटिंग ॲप विषयी सुद्धा बोलणं झालेलं आहे. माझ्याकडे एक पेन ड्राईव्ह सभापती महोदय मी आपल्याला देतोय. एक इथं क्रिकेट बेटिंग ॲप आहे लोटस 24. या बेटिंग ॲपमध्ये हा मी तुम्हाला पेन ड्राईव्ह देतो सभापती महोदय. हे जे लोक आहेत मेहुल जैन, कमलेश जैन, हिरेन जैन, हे सगळे लोक आहे ना सभापती महोदय, हे सातत्यानं ज्या पद्धतीनं बेटिंग करतात, पाकिस्तानमधल्या लोकांशी खेळाडूंशी संपर्क सभापती महोदय, आणि खुलेआम पोलीसचे अधिकारी मुंबईचे, मी नाव घेणार नाही, मोठे अधिकाऱ्यांबरोबर बैठक, दुबईहून आला मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यावर बैठक, आता चॅम्पियन्स ट्रॉफी संपली, आता IPL साठी मुंबईमध्ये ही सगळी मंडळी काम करते सभापती. सभापती महोदय, हा पेन ड्राईव्ह आहे, मी विनंती करतो हा पेन ड्राईव्ह आपण ऐका. यांनी पाकिस्तानमधल्या लोकांशी बोलताना बेटिंगचं काय काय केलेलं आहे, कोणत्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव ऐका नाही ऐका ते तपासा तुम्ही. परंतु अशा पद्धतीनं या राज्यामध्ये खुलेआम पोलिसांच्या सहकार्यानं सभापती महोदय, चोरून लपून पोलिसांना माहिती नाही एखाद्या घटना मी समजू शकतो, परंतु खुलेआम सभापती महोदय अशा पद्धतीनं या राज्यामध्ये घटना घडतात सभापती महोदय. सभापती महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री या राज्याचे गृहमंत्री.